बसा इथे बसा, हा बसा. जशास तसे वागलात तर जगाल, नाही तर सगळं खोबरं चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. यासाठी पाणी ठेवलं ना, ते बघा कशा डुबकी मारतात बघा. तर कुणाला तेव्हा मला सकाळ झाली आपली. तुम्हाला मी दोन कैदी दाखवते आपले. हे बघा, इतके हुंदडून आलेले आहेत दोघं जण, पूर्ण माती माती. काय रे, कुठे गेलेलात वाघ्या शेरू? ही जागा बरोबर आहे इथे बांधायला. जाम मस्ती करू होते. त्या टॉमी पण आलेला, कसं कसं त्यांना पकडलंय. म्हणजे जवळजवळ एक तास ते चांगले असे खेळून आलेले आहेत. ए शेरू, तोंड बघा कसा हसतोय बिचारे. शेरू पूर्ण घाण झालं, तुम्हाला दाखवते. हा भिजलेले आहेत काय? हा बघा, हा तर शरीफ बघा किती. वाघ्या इकडे बघ, कुठे कुठे गेलात? बघा, ओले आहेत बघा, डॅममध्ये गेलेले वाटतं. हां ओला आहे, खालच्या साईडला ओला आहे. अबू कुठे कुठे गेला? हा तर पांढरा एवढा हे आहे ना, जराशी माती लागली का पूर्ण काळात दिसतो तो. वाघ्याची नजर बघा, कोल्हा आहे हा. आता इथेच बसा थोडा वेळ जरा, आम्ही घरामध्ये काही कचरा काढते. तुमचा बेड झाडाचा बाकी आहे बघा, पाय बी सगळे ओले आहेत. हां आता कसं त्यांना डायरेक्ट न्यायचं आतमध्ये, धुवावं लागेल. एक तर पाण्याची अडचण चालली आणि ह्यांचं एक हे दोघांचं,
माती सुकली की दुसऱ्या कपड्याने त्याला पुसून काढ.
दोघांना
हा माती निघून जाणार ती सगळी लाल माती झाडली ना, आता सुकेल ना सगळी निघून जाणार अंगावर,
हां त्यांना थोडा वेळ इथेच बसू दे, खाली काहीतरी कपडा अंतरते.
सगळी लाल माती.
हा असा रे बसणार नाही, ह्याला आवडत नाही ना असं बसायला.
मी वर जाऊन येतो जरा,
जा पटकन जाऊ नये, ते पाण्याचं काय केलं नाही बघ जरा.
लक्ष दे.
पाणी नको आपल्याला,
तेच वायर बिर कसं काय काय ते.
झाडांसाठी जीव हे होतो नुसता. त्या लोकांना काय. चला उठा, इथे बसताना जा, इथेच बसायचं आहे, घरात नाही यायचं आज. मी इथे चादर आणते, ते गप इथे चादरी बसा दोघांनी शांतपणे. बदला शेरू. हा बसा इथे बसा, हा बसा. मागे बस इथं, इथे बस, बस इथे तू बस ना.
तो बसेल तो, तू त्याला काय सांगू नको, तो बरोबर बस.
आणि दिलं पियाला त्यांना.
दिलं हे काय
बसा बसा इथे गपचूप.
बरोबर बसेल
हा बसा जरा, सुके व्हा थोडा, मी जरा झाडू बिडू काढते.
तिथेच ठेव.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सूर्याची किरणं बघा डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावरती पडतायत. म्हणजे काय तर सूर्य उगवलेला आहे, वाजलेत जास्त 8:15 झालेले सकाळचे. आम्ही कधीच उठलोय, फोन चार्जिंगला होता. आज वार आहे सोमवार आणि सोमवारची आमच्याकडे लाईट जाते, त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पहिला जे काही चार्जिंग करायचं ते करून घ्यायचं आणि मग दिवसभर मग चिंता नाही आहे. झालं सगळं चार्ज करून. कुणाला आपला झोपला आहे, रात्रभर जागरण करून महत्त्वाचं जे काम असतं ते त्यांनी पूर्ण करून घेतलेलं आहे. आता पण तो झोपला आहे, त्यांना वाटतं झोपू दे. दारं खिडक्या मी काय अजून उघडल्या नाही आहेत, बंदच करून ठेवलं, कारण ह्यांचा सगळा आवाज असतो ना, त्याच्यामुळे.
आणि सकाळी उठल्या उठल्या थोडीशी तयारी करून घेतली किचनची. म्हणजे वाटप मला नाही काढायचे, 2-3 दिवस झाले वाटप संपले, पण वेळ कमी त्याच्यामुळे राहिलं होतं. आता काय केलं, उठल्या उठल्या पहिलं ते करून घेतलं, म्हणजे तयारी करून ठेवलेलं आहे, भाजायचं बाकी आहे. एकीकडे वाघ्या शेरू यांचं चिकन ठेवलं आता गरम करत, तुम्हाला मी दाखवते. चूल पण विजली. इथे वाटपाचे सगळे बघा झाकून ठेवलेले आहे, ते थोड्या वेळाने भाजून घेईन. आता म्हटलं काही घाई नाही आहे आपल्याला. आणि हे वाघ्या शेरू यांचं चिकन, चिकन म्हणजे ते पाय आहे ना आणलेले आहे, भरपूर आहे बघा किती पाय आणलेले आहेत ते. काल कुणाल गेला होता ना मार्केटमध्ये, तर येताना घेऊन आला तो, भरपूर पाय मिळाले त्या चिकनवाल्याकडे. तर आता म्हणजे काल बॉईल करून ठेवले, आता चांगलं म्हटलं गरम करते. एकीकडे पाणी पण ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं बघा, हे बसून बसून हे शेण आहे ना काल भिजवलं होतं पाण्यामध्ये, ते आता बारीक करून घेतलं. ते कांद्याचा वगैरे पालापाचोळा पण त्यातच टाकला, ते झाडांना घालायचे कोकमाया झाडांना. आता मी चालले केर कचरा काढायला, अर्धा केर कचरा काढायचा बाकी आहे. कुणालचे बाबा आता गेले आपल्या जुन्या घरामध्ये, म्हणजे आपलं पाण्याचं जे कनेक्शन बघा काढलेलं आहे ना, पाण्याची थोडीशी अडचण होते. अडचण म्हणजे काय होतं, पाणी पुरत नाही हो, थोडंसं कमी पडतं. त्याच्यामुळे ते आता तिथे बघायला गेलेले आहेत की कसं काय काढले, वायर काढले, काय काढले. म्हणजे तर का तिकडचं काम म्हणजे काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ते काढलेलं आहे. काम जर का पूर्ण होत आलं असेल तर मग ते एक साईडला करून मग ते चालू करायचं आपलं लाईन पाण्याची. त्याच्यामध्ये बघायला लागतं, त्यांना जाऊन बघा, कारण झाडांसाठी थोडंसं जरा जीव वरखाली होतो. झाडांना घालतो आम्ही पाणी, नाही असं नाही, पण तरी पण जितकं घालायला पाहिजे तितकं पाणी मिळत नाही आहे. नारळाची झाडं आहेत, परत अजून काय बरं ते बाकीचे पण आहेत ना छोटी छोटी, त्याच्यामुळे केळी वगैरे. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं जाऊन बघा जरा. सध्या मी इतकं सांभाळून पाणी वापरते ना, तुम्हाला पाहिजे तर मी उदाहरण दाखवते की कसं मी सगळं जुगाड करते, दाखवते मी. अजिबात मी पाणी की नाही वाया घालवत नाही. आपण भांडी घासतो ना, ते पाणी पण मी जमा करून ठेवते सध्या. कसा जुगाड केला आहे ते तुम्हाला मी दाखवतोच, थांबा आता. कारण इतकी झाडं वगैरे आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे पाणी की नाही लागतं हो. पाण्याशिवाय झाडं जगणं की नाही कठीण आहे. तरी मध्ये आम्ही 2-3 दिवस जरा गॅप घेतला होता, पण आता म्हटलं घालणं गरजेचं आहे. कुठेतरी जीव थोडासा जरा हे होतं, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं जाऊन बघा जरा काय चाललं आहे ते. बघा बसले ना चंटे पंटे मस्त व्यवस्थित एक साईडला छान असे. आता ह्यांना बघा आंघोळ्या घालायचे म्हटलं का तरी पण पाण्याचा विचार करावा लागतो. त्याच्यामुळे कुणाल जवाना मी सकाळी म्हणत होती की त्यांना सोडू नका, एकेकाला सोडा, पण ते ऐकले नाही, त्यांनी सोडून दिलं. आणि गुरांचा आवाज बघा येतोय, तेव्हा मागच्या साईडला गुरं गेलेत. ऊन आलं तर किती छान वाटतं ना, मस्त वाटतं. चला जाऊया, तुम्हाला मी जुगाड पुढच्या साईडने जाऊया का? हां चला पुढच्या साईडने दाखवते, नको आतनं जाऊया, लांब पडेल पुढच्या साईडने. दाराने लावून घेते, खिडक्या फक्त उघडल्यात मी, म्हटलं आवाज नको जायला, त्याला झोपेची गरज आहे, कारण रात्रभर जागरण करून मग त्याला पण त्रास होईल ना, म्हणून.
हे बघा, तुम्हाला मी जुगाड दाखवते. हा आपला बेसिनचा पाईप आहे ना, तिथे ती बघा कचऱ्याची बादली लावली. ती बादली ना घासलेली आहे स्वच्छ आणि त्याच्यानंतर इथे मी रात्रीने लावून ठेवली. आता हे बादलीवर पाणी पडलं आहे, ते आता बघा ही केळीची झाडं आहेत ना, ते घालणार. आता काय करणार, दुसरं काय माझ्याकडे ऑप्शनच नाही आहे, मी काय करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आता ठरवलं की अशा पद्धतीने करायचं, पाणी वेस्ट नाही करायचं. झाडं जगवणं गरजेचं आहे, बाकीच्या गोष्टी नंतरच्या आहेत. चला करूया केर कचरा काढूया. झाडं लावली का होत नाही.
आपल्या स्वभावात नाही ना.
ते आता हे राहिलं ते, ते हे राहिलं ते टपातलं शेण भिजवलेलं
आपण डायरेक्ट रोग बाय ठोक. हा काय ते करू संध्याकाळी लवकर.
संध्याकाळी करूया ना.
तुला एवढं सगळं एकदम भिजून तुला किती वेळा झालं, एका टायमात सगळं होत नाही. सगळं करायला एका टायमाला तू करायला बघते आणि मग दमायला होतो, मग त्रास होतो.
अरे ते झाडं आता किती दिवस राहिले बाकी आहेत, ते करायला नको.
अरे आता सध्याचं सिच्युएशन हे आहे की आपल्याला लाकडं पडलेली आहेत रेडीमेड, ती घेऊन या. झाडांचं काय 8 दिवसांनी 15 दिवसांनंतर पण करतात. आता तू झाडं टाकलं तर तेवढं पाणी पण घालायला लागलं.
मग घालायचं पाणी आता.
हा मग आता पाण्याचा पण प्रॉब्लेम.
पाण्याचं काय झालं सांग सांग बघू दे.
पाण्याचा काय आता जॉईंटर लावून करायला लागणार चांगलं.
ते सकाळी गेले होते ना, कुणालचे बाबा गेले होते, जरा बघितलं काय काय काय. इथे कोण लक्ष देत नाही हो, तर आपण स्वतःच करायचं, आपल्याला गरज आहे ना आपण करायचं, जो तो आपापला फायदा.
जॉईंट लावून
मी आता कुणालला पण किती समजावलं, कुणाल साधा भोला म्हणून राहू नको, साधा राहिलास ना तर दुनिया आपल्याला विकून खाईल.
कुणाला नाही सुधारणार.
हा
कुणाचे विचार वेगळे आहेत.
म्हटलं साधा भोला राहून म्हणलं चालत नाही, दुनिया आपल्याला विकून <laughs> जगून देणार नाही. म्हटलं जशाच तसे वागलात तर जगाल, नाही तर सगळं हे असं आहे ते, काय मतलब नाही बोलून. सर आता इथे मी घेतलेलं आहे वाटप भाजायला. हे बघा सकाळी काढून ठेवलेलं आहे, आता भाजेपर्यंत बराच वेळ जाणार आहे, म्हणजे भरपूर वेळ गेला आहे. एक मिनटं जरा. आणि हे बघा हे खोबरं किसून ठेवलं होतं काल, कुणाला जेव्हा चाललेत लाकडं तोडायला ना.
एकच मिशन लाकडं सध्या.
सध्या मग लाकडं जमा करायचं आहे. अरे वा, तेल जरा गरम झालं, चांगलं लालसर असं भाजून घेते. एक मिनटं मी टाकते, मी घालेन ना काजू बिजूला पाणी. आता हे जरा वाटप जरा चांगलं भाजून घेते, चांगलं लालसर. लाईट नाही गेली तर बरं आहे, मग माझं कसं ते
आज लवकर जाणार नाही लाईट. आज ते सगळी जमवाजमव चालू असणार.
कांदा घेतला भाजून आणि आता खोबरं टाकलंय. खोबरं असं चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. खोबरं लगेच भाजलं जाईल, त्याला काही वेळ लागत नाही. हां, आणि चुलीवरती कसं पटकन होतं, अजिबात वेळ लागत नाही. हा बघा भाजलेला कांदा जरा असं पसरवून ठेवते, म्हणजे चांगला असं गार झाला का लगेच मग वाटप की नाही भाजू शकतो आपण, म्हणजे मिक्सरमध्ये वाटू शकतो. तर हा पण जरा लालसर करून घेते.
तर हे जे वाटप असतं ना कांदा खोबऱ्याचं, बऱ्याच वेळेला तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे गेले 2-3 दिवस झाले माझं काढायचं होतं वाटप, पण सध्या आमच्याकडे पाण्याचं म्हणजे आत्ता फक्त मी तुमच्याशी शेअर केलं, पण इतकं सध्या पाण्याची अडचण चाललेली आहे ना, त्याच्यामुळे कुठे ना बोलतात ना डोकं काही काम करत नाही आहे. म्हणजे किती आपण पाणी कमी कमी वापरणार अशी सगळी परिस्थिती आहे. आणि गेले 2 दिवस झाले म्हणजे हिवाळा थोडासा कमी झाला आहे, थंडी कमी कमी होत चाललेली आहे आणि कुठेतरी उन्हाचा तडाखासुद्धा वाढत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की म्हणजे झाडांना वगैरे पाणी घालणं गरजेचं आहे. आणि एक 10 दिवस झाले झाडांना पाणी घातलेलं नाही आहे, मोठ्या झाडांना, आणि तसंच बारक्या झाडांना पण अलटून पलटून थोडंफार घातलं जाते. त्याच्यामुळे कुठेतरी एक मनामध्ये चिंता म्हणजे लागून राहिलेली आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मी मेंटली अशी डिस्टर्ब झालेली आहे की कधी हे सगळं होणार आणि जुगाड तरी माणूस किती करणार, अशी सगळी परिस्थिती आहे. पाण्याशिवाय जीवन नाही. त्याच्यामुळे मला जितकं शक्य होईल तितकं सगळं मी करण्याचा प्रयत्न करते. असू दे, आता मी थोड्याशा माझ्या मनातल्या गोष्टी आहेत ना तुमच्या शेअर केलेल्या आहेत, कारण खूप डिस्टर्ब आहे सध्या मी. तर इथे बघा वाटप भाजून झालेलं आहे. दुपारचं जेवण बघा मी करून घेतलेलं आहे पटकन. इथे घेवड्याची भाजी केली आणि थोडंसं जास्तच करून ठेवलेलं आहे, 2 वेळचं एकदम. चपात्या करून झाल्या आत्ताच, गरम आहेत त्या. इथे डाळ बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये भात आहे. आता थोडंसं फक्त किचन आहे ना जरा आवरून घेते. हे बघा किचनचा सगळा पसारा पडला आहे तो सगळा करून घेते आणि मग आपलं बाहेरचं काम करायचं आहे. चला तर ये इथे. गुरं आले होते ना, तर गुरांच्या मागे बघा हा एवढा उन्हातनं गेला. चला घरात, चला घरात, हां पाणी पिजा. कसलं कडकडीत ऊन पडले. ती बघा गुरं तिथे एकच आहे. शेरूने आवाज ऐकून तसा लगेच धावत गेला. शेरू जातील ते आता एक साईडने गेला. जा चल घरात, चल चल घरात. त्याला सोडलं आता मग अशी गरमी चालू झाली ना, आलटून पालटून. बस बस इथे. त्या बघा चिकाळ्या आंघोळ करतायत. त्यांना पिण्यासाठी पाणी ठेवलं ना, ते बघा अशा डुबकी मारतात बघा. आणि संध्याकाळचा टायमिंग आहे, दुपारच्या वेळेस पण असतात. ऐकलं काय? चिकाळ्या आंघोळ करतात बघाले. आम्ही रोज बघतो हा, <laughs> रोजचं आहे ते. पाणी पितात कमी आणि आंघोळ्याच जास्त करतात. पूर्ण भिजले आहेत.
आता माझी चावल त्यांना लागली ना तर उडून जातील, मग नाही थांबणार. मग असे एक वेगळा पक्षी पण आला होता काळ्या रंगाचा दुपारच्या वेळेस ते, आणि छान असा आंघोळ केला आणि पूर्ण भिजला, छोटासा होता आकाराने, आंघोळ केला आणि निघून गेला त्याच्या वाटेला. आता मी घेते लादी पुसायला. हा बघा हा मॉप. हल्ली सकाळ संध्याकाळ 2 वेळ घर साफ करावं लागतं, म्हणजे झाडूसुद्धा काढावी लागते आणि लादीसुद्धा पुसावी लागते. आता हा केरकचरा मी काढून घेतला, आता म्हटलं पटकन पुसून घेते. काय करणार, घाण ठेवून चालत नाही ना. काय झालं तर कुणालच्या बाबा मला मदत करतायत. आता घरामध्ये कुणालच्या बाबा करतात आणि मी आता इथे बाहेर करायला सुरुवात केली. कुणालचं ऑफिस चालू आहे ना. आज काय झालं, लाईट नाही गेली आमच्याकडे, म्हणजे सोमवार असून सुद्धा आज लाईट होते आमच्याकडे, त्याच्यामुळे बरं पडलं मग, नाही तर ह्या गरमीमध्ये हैराण व्हायला झालं असतं. आता हे लादी पुसून झाली का नंतरला आपल्याला झाडांना पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाण्याचं झालं आहे म्हणजे कुणालच्या आता उद्या जाऊन ते सकाळी पाईप लावणार तिथे, म्हणजे ते वायर काढलेली आहे, त्याच्यामुळे ती वायर जॉईन करायची, पाणी भरून घ्यायचं आणि पुन्हा ती वायर काढून ठेवायची, असं सगळं करावं लागणार आहे. म्हणजे झाडांना आपल्या उद्या पाणी घालता येईल. तर सकाळी उद्या लवकर उठून पहिला ते आधी काम करणार आणि मग आपलं बाकीचं काम. उद्याला होईल ना पाण्याचं, ते म्हणालेत मला. हा
हो, उद्या जॉईन लावून
झोपेतनं उठलेत ना म्हणून बोलत नाहीत ते. पाईप पण जॉईन करायला लागणार हो, सगळे पाईप काढलेले आहेत ना. काय करणार, पाणी पाणी करायला झालेले आहे. ठीक आहे, पण थोडे दिवस जरा ॲडजस्टमेंट करावी लागणार, काय करू शकत नाही आपण. आता हे 2-3 महिने ना असंच जाणार आहे, हे काम जोपर्यंत पूर्ण होत नाही ना तोपर्यंत असंच सगळं चालणार आहे. आणि सगळं व्यवस्थित झालं का मग काय चिंता नाही, मग होईल सगळं व्यवस्थित, असं आहे ना ते. चला जरा हे पुसून घेते फटाफट. तर पुढच्या साईडला सगळं साफ करून झाल्यानंतर मी आता मागच्या पडवीमध्ये आलेले आहे. दोघंजणं खालीच झोपलेले होते वाघ्या शिरू, त्यांना म्हटलं वर जाऊन झोपा, तसे दोघंजणं वर जाऊन झोपले आणि मी आता इथे पुसायला सुरुवात केलेली आहे. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते की आपण बघा घरामध्ये काही एखादं काम असेल तर नियोजन करतो, म्हणजे प्लॅनिंग असतं ना की आता असं असं आहे तर आपल्याला पूर्वतयारी म्हणतो ना त्या पद्धतीने. पण आता आमच्या इथे कसं रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, पण अजिबात कसलंच नियोजन नाही. मनाला आलं तसं ते पाईप लावून काढून हे करून टाकले असं, म्हणजे नियोजन नसल्यामुळे सगळा हा गोंधळ झालेला आहे आणि त्याच्यामुळेच कुठेतरी हा त्रास होतोय. पण आता काहीतरी म्हटलं करावं लागेल. सकाळी बाबा कुणालच्या बाबा गेले होते ना तिथे आमच्या आतमध्ये वाडीमध्ये, तेव्हा तिकडे सगळ्यांशी बोलणं झालं, सगळ्यांना सांगितलं की करायच्या आधी सगळं व्यवस्थित तुम्ही करायला पाहिजे होतं, आता किती त्रास होतोय आणि सगळ्यांना पाण्याची गरज आहे. टँकर आपल्याकडे येतो पण ते टँकरचं पाणी काय आपल्याला जास्त मिळत नाही, ते फक्त गरजेपुरतं असतं, म्हणजे पिण्याचं पाणी आणि थोडंसं आपण घरामध्ये वापरू शकतो इतकंच पाणी मिळतं. ते पण लिमिटेड आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपलं भागत नाही. आणि ते टँकरसुद्धा कसं रोजच्या रोज येत नाही, एक दिवसाआड करून येतो, त्याच्यामुळे कुठेतरी अडचण होते. पण पुढील काही दिवस आपल्याला असंच म्हणजे करावं लागणार आहे. तर इथे लादी पुसून झाल्यानंतर थोडंफार पाणी ना मी स्टोअर करून ठेवलं होतं आपल्या, म्हणजे आता भाजीपाला थोडासा लावलेला आहे, त्याला घालणं गरजेचं आहे. वेली वगैरे आहेत ना, त्यांना भरपूर असं पाणी लागतं, त्याच्यामुळे थोडं का होईना पण त्यांना पाणी घालावंच लागतं. म्हणजे गेले 2 दिवस झाले त्या वेलींना वगैरे पण पाणी दिलं नव्हतं, पण आज म्हटलं थोडंफार पाणी तरी घालूया. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आज थोडीशी मी डिस्टर्ब आहे, त्याच्यामुळे एक 2-4 गोष्टी तुमच्या शेअर केलेल्या आहेत आणि पुढे काय होईल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.